मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा मेसेज आलेला आहे की सर ठाणे शहरची मेरिट कधीपर्यंत लागेल, किंवा याच्या अगोदर मी ठाण्याची मेरिट किती लागेल, कशी मेरिट काढायची, काय काढायचं याबद्दल संपूर्ण माहिती दिली होती. तरी सुद्धा मुलांचं अनेक प्रश्न आहेत, सर मला एवढे मार्क मिळाले, माझं सिलेक्शन झालं किंवा नाही झालं. तर बघा, ठाणे शहराबद्दल काही ठराविक कास्ट जे आहे, ओपन पासून तर काही ठराविक कास्टची तुम्हाला मी मेरिट सांगणार आहे की याच्यामध्ये एका किंवा दोन मार्काचा फरक पडू शकतो, जास्त पडणार नाही. पण मुलांनी ही मेरिट काढलेली आहे, अभ्यास करूनच काढलेली आहे, आपापल्या कास्टनुसारच काढलेली आहे. तुम्ही सुद्धा, मी याच्या अगोदर सुद्धा सांगितलं मेरिट कशी चेक करायची. आता एक सिंपल पहिले मेरिट सांगतो मी. ओपन पुरुष जे उमेदवार आहे यांची एकशे चौतीस मार्काची मेरिट लागणार आहे, ठीक आहे. आणि जे काही महिला कॅन्डिडेट आहे, महिला उमेदवार आहे, या महिलांची मेरिट एकशे चोवीस मार्काची लागेल. एक अंदाजित आहे, याच्यामध्ये थोडाफार बदल होईल, लक्षात घ्या. आता तुम्हाला काय करायचंय, ही ओपनचे एकशे चौदा प्लस जेवढ्या पण लोकांना मार्क आहेत, जेवढ्या पण लोकांना मार्क आहेत ते सगळेचे सगळे ओपन मध्ये जाणार. म्हणजे ओपन चे मध्ये पकडायचं त्यांना एकशे चौतीस पेक्षा जास्त मार्कवाल्यांना. ती पण जागा बघा, जागा किती आहे, त्या जागानुसार ती ओपनची जागा पहिले भरून घ्या. ओके, ओपनची भरल्यानंतर महिलांनी काय करायचंय, महिला सर्वसाधारणची जागा भरून घ्यायची या पद्धतीने. जसं तुम्ही या भरणार तसं महिलांचा, म्हणजे ज्या ज्या महिला उमेदवारांना एकशे चोवीस पेक्षा जास्त मार्क आहेत ते आज पोलीस झाल्यात, पकडा, त्या पोलीस झालेल्या आहेत. आणि महिला ओपन मध्ये एकशे चाळीस मार्कापेक्षा ज्या आत जास्त आहेत त्या पोलीस झाल्या. ज्यांना ज्या ज्या महिलांना एकशे चोवीस पेक्षा जास्त मार्क आहेत ते ओपन मध्ये गेल्या, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर राहिलेल्या जे काही महिला आहेत ते आपापल्या कास्टनुसार जाणार. आता याच्यामध्ये बघा, ओपन होमगार्ड जे आहे, ओपन होमगार्ड त्याला आपण म्हणतो एच जी, यांची मेरिट सुद्धा जवळपास एकशे बत्तीस मार्कांची लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर ओबीसी होमगार्ड बघा, जेवढी माझ्याकडे मेरिट आलेली आहे ते सगळं सांगतोय. ओबीसी होमगार्ड यांची मेरिट सुद्धा जवळपास जवळपास एकशे एकतीस जाणार आहे. इथे एकशे एकतीस, हा सॉरी, इथे बत्तीस झाला होता, एकशे एकतीस. त्याच्यानंतर एसीबीसी चे उमेदवार, एसीबीसी चे पुरुष उमेदवार, ओके, पुरुष उमेदवार यांची मेरिट जवळपास एकशे बत्तीस मार्कावरती क्लोज झालेली आहे. याच्यामध्ये वयानुसार बदल होण्याची शक्यता आहे. ओके, आणि ओबीसी जे काही महिला उमेदवार आहेत, ओबीसी महिला, ज्या महिलांना एकशे एकवीस मार्क आहेत ते सुद्धा ठाणे शहरामध्ये पोलीस झालेले आहेत. बाकी एनसीसी चे गुण अजून त्याच्यामध्ये ऍड केले गेलेले नाही. एनसीसी चे गुण ऍड झाल्यानंतर आणखी मेरिटमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. मित्रांनो, हे आहे ठाणा शहर पोलीस भरती अंतिम निवड. बाकी ज्या ज्या मुलांचं कास्ट वाईज राहिलेलं असेल, उदाहरणार्थ एन टी सिरीज पूर्ण बाकी आहे. ओके, यांचं अजून मी सांगितलं नाही. एन टी सिरीज बाकी आहे, एस सी वाले बाकी आहे, हा एस टी ला तर जागाच नाही, विषयच नाही. एस सी वाले बाकी आहे, एस बी सी वाले सुद्धा बाकी असतील, है ना. अदर कास्ट वाले भरपूर बाकी आहेत, एक सर्व्हिसमॅन बाकी आहेत, सर्व काही बाकी आहेत. मित्रांनो, बाकी तुम्ही पोलीस होणारे आहात, तुम्ही हुशार आहात, तुम्ही स्वतः आपापल्या कास्टनुसार आपल्या कास्टच्या मुलांना मार्क किती आहेत, काय आहेत, त्याच्यातले किती मार्क तुम्हाला सांगितलं ओपन मध्ये गेल्यानंतर ज्या उरलेल्या लोकांचं मेरिट आहे ते तुम्ही या पद्धतीने करू शकता आणि या पद्धतीने करा. अजून काम चालू आहे, आपापल्या पद्धतीनुसार मुलं काम करत असतात, आपापल्या पद्धतीनुसार मेरिट काढायचा असतो. तुम्ही सुद्धा तुमची स्वतःची मेरिट चेक करू शकता, तुमच्याकडे मार्कांची लिस्ट आहे. ओके, आणि तुम्हाला काय बदल करावा असं वाटलं तुम्ही करू शकता. आणि मित्रांनो, जे मुलं कमी मार्कामुळे एक एक दोन दोन चार चार मार्काने राहून गेलं असेल त्यांनी हार न मानता, टेन्शन न घेता येणाऱ्या भरतीची लगेच तयारीला लागा. लवकरच ती पण भरती आता सांगितलं तुम्हाला डिसेंबर पर्यंत जागा सुटणार आहे, फॉर्म सुटणार आहे, म्हणून तुमचा फोकस आता त्याच्याकडे वळवा. झालं गेलं ते विसरा, काय चुका झाल्या आपल्याकडून ते बघा, काही चुका तुमच्याकडून झाल्या असतील, काही चुका नियोजनामध्ये झाल्या असतील, कोणाचा पाय घसरला असेल, कोणाचे आजारी पडला असेल, अशा वेगवेगळ्या चुकांमुळे तुम्ही पोलीस होण्यापासून राहिलेले असाल तर लय जास्त लोड घेऊ नका. येणारी पोलीस येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी आत्तापासूनच करा. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्हाला मुंबईमध्ये तयारी करायची असेल तर ठाणे, घाटकोपर या ठिकाणी आपले ब्रँचेस चालू आहे. ज्याला ऑफलाईन पद्धतीने जॉईन करायचं असेल तो ऑफलाईन पद्धतीने करू शकतो, ज्याला ऑनलाईन पद्धतीने जॉईन करायचं असेल तो ऑनलाईन पद्धतीने सुद्धा जॉईन करू शकतो. ऑनलाईन सुद्धा डेली लाईव्ह लेक्चर असतात आणि ग्राउंडचं पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार. ओके, बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये.